नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा रव्याचा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर मेजरिंग कपाच्या साहाय्याने मोजून 1 कप इतका रवा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. सेम त्याच कपाने मोजून अर्धा कप इतकं दही आपण यामध्ये घालून घेऊ आणि यानंतरनं सेम त्याच कपाने मोजून अर्धा कप इतकं पाणी देखील यामध्ये मी टाकलेलं आहे. म्हणजे 1 कप रवा, अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी असं या ठिकाणी मी प्रमाण वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे, तर अर्धा चमचा मिठाचा वापर केला आहे. यानंतरनं हा रव्याचा नाश्ता अधिकच छान असा सॉफ्ट आणि जाळीदार व्हावा याकरता यामध्ये मी अर्धा चमचा साखर आणि 1 चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. आता आपण याचे झाकण बंद करून याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजेच याचं एक बॅटर बनवून तयार करायचं आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता मस्त असं सेमी कन्सिस्टन्सीचं बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपण डोसा वगैरे बनवण्यासाठी बॅटर बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीचं बॅटर या ठिकाणी तयार केलेलं आहे. यानंतरनं बॅटरला एका डायरेक्शनमध्ये फिरवत साधारणतः 2 मिनिटांपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होते की बॅटरमध्ये मस्त अशी हवा भरली जाते, शिवाय बॅटर छान असं हलकं फुलकं आणि फ्लफी तयार होतं आणि शिवाय यानंतरनं आपण जो नाश्ता बनवतो तोही मस्त असा सॉफ्ट आणि जाळीदार अशा पद्धतीचा तयार होतो. तर बघा, अशा प्रकारे मी सतत हलवत बॅटरला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता, अगदी छान असं घट्टसर हे बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवून साधारणतः 4 ते 5 मिनिटांपर्यंत याला असंच ठेवून देऊ, जेणेकरून बॅटर व्यवस्थितपणे सेट होईल. शिवाय आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तर रवा देखील छान असा फुगला जाईल. 4 ते 5 मिनिटं झाली की पुन्हा आपण बॅटरला चेक करायचे आहे. तर बघा, बॅटर या ठिकाणी मस्त असं फुगलेलं आहे आणि हलकीशी कन्सिस्टन्सी देखील अशी घट्टसर झालेली आहे. तर आता आपण यामध्ये काही मसाले आणि भाज्या टाकून घेऊ. तर भाज्यांमध्ये मी एक मध्यम आकाराचा कापलेला कांदा घेतलेला आहे, सोबतच एक मध्यम आकाराचा कापलेला टोमॅटो, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मी बारीक कापून घेतलेल्या आहे, 0.75 चमचा किसलेले अद्रक आणि 2 ते 3 चमचे मी किसलेले गाजर घेतलेले आहे. तर भाज्या या नाश्त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. संपूर्ण भाज्यांना आपण या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. शक्यतो लहान मुले भाज्या वगैरे खाण्याचा फार कंटाळा करतात, तर अशा प्रकारच्या नाश्त्यांमध्ये तुम्ही मुलांना तसेच मोठ्यांना भरपूर अशा भाज्या ॲड करून देऊ शकता. यामुळे काय होते की मुलांचे आरोग्यही चांगले राहते, शिवाय मुले हा पदार्थ आवडीने खातात. संपूर्ण भाज्या टाकून झाल्या की आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी सर्वात अगोदर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 0.75 चमचा इतकी हळद घेतलेली आहे. मसाले हवे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता किंवा वाटेल तो मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. मी फक्त बेसिक मसाल्यांचाच यामध्ये वापर केलेला आहे. संपूर्ण मसाले आणि भाज्यांना आपण या बॅटरसोबत मिक्स करून घ्यायचं आहे.
थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता भाज्या वगैरे घातल्यानंतर याची कन्सिस्टन्सी आपल्याला हलकीशी घट्टसर वाटत आहे. तर कन्सिस्टन्सीला ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. सुरुवातीला बॅटर वाटताना देखील आपण यामध्ये अर्धा कप इतकं पाणी घातलेलं होतं आणि पुन्हा मी 1/4 कप इतका पाण्याचा वापर केलेला आहे. तर टोटल हे बॅटर मिक्स करण्यासाठी मी जवळपास 0.75 कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी देखील बघू शकता. अगदी परफेक्ट झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर आता आपण ताबडतोब नाश्ता बनवण्यास घ्यायचा आहे. याआधी हा नाश्ता अधिकच छान असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनावा याकरता यामध्ये मी अर्धा चमचा इतकं इनो टाकलेला आहे. तुम्ही हवं तर इनोच्या ऐवजी खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा देखील यामध्ये घालू शकता. संपूर्ण इनोला बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅटरमध्ये इनो मिक्स केल्यानंतर बॅटरला जास्त वेळ न ठेवता ताबडतोब आपल्याला नाश्ता बनवण्यास घ्यायचा आहे. याकरता गॅसवरती मी पॅनमध्ये 1 चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. फक्त 1 चमचा तेलाचाच आपल्याला वापर करायचा आहे. तर छोट्याशा तडका पॅनचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर हा नाश्ता नॉर्मल पॅनवरती देखील बनवू शकता. यानंतर वरच्या साईडने हा नाश्ता अधिकच छान असा आकर्षक दिसावा याकरता यामध्ये मी थोडीशी सफेद तीळ टाकलेली आहे. तीळ या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. यानंतर ताबडतोब आपण यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर साधारणतः 3 ते 4 चमचे बॅटरचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. बॅटरला हलकं हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे. संपूर्ण बॅटर टाकून झाले की आता आपण यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम फ्लेमवरती साधारणतः 3 ते 4 मिनिटांपर्यंत याला खालच्या साईडने मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे यावरती मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. जवळपास 3 ते 4 मिनिटं झाले की आपण झाकण काढू आणि नाश्त्याला चेक करू. तर बघा नाश्ता खालच्या साईडने मस्त असा भाजलेला आहे आणि मस्त अशी जाळी देखील या नाश्त्याला पडण्यास सुरुवात झाली आहे. तर आता आपण याला दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी पलटवून घ्यायचे आहे, परंतु त्याआधी मी यावरती पुन्हा 1 चमचा इतकं तेल लावलं आहे, जेणेकरून या नाश्त्याची दुसरी बाजू देखील छान अशी भाजली जाईल. फक्त 1 चमचा तेलाचा वापर करून झटपट तयार होणारा हा रव्याचा पौष्टिक पदार्थ तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी, इतकेच नाही तर संध्याकाळी चपाती भाजी लाटायचा कंटाळा आला असेल तर तेव्हा देखील बनवू शकता. खूप साधा सोपा झटपट होणारा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.